श्री स्वामी समर्थ. थंडी चांगलीच वाढायला सुरुवात झालेली आहे आणि अशा थंडीमध्ये मसाल्याच्या भाज्या खाण्याची काही वेगळीच मजा असते आणि त्यातल्या त्यात सगळ्यांचीच आवडती पाटवड्यांची आमटी. तर चला इथे खाण्यासाठी सुद्धा पाटवड्या बनवलेल्या आहेत आणि तशीच त्याची भाजीसुद्धा बनवलेली आहे. तर इथे पाटवड्यांसाठी 2 हिरव्या मिरच्या, 5-6 लसूणच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हाला तिखट आवडत नसेल तर मिरची घातली नाही तरी चालेल किंवा कमी तिखटवाली मिरची घालायची. तर इथे 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. मला थोड्याशा जास्त पाटवड्या बनवायच्या आहेत म्हणून मी 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये फक्त आपण पाणी टाकून मिक्स करून घेणार आहोत. तर इथे मी टोटल 1.5 कप पाणी वापरलेलं आहे. पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. एकदम जर पाणी टाकलं तर बेसन पीठच्या गाठी पडण्याची शक्यता असते, म्हणून थोडं थोडं पाणी टाकायचं. बघा असं आपल्याला बॅटर बनवायचं आहे. तर मी टोटल 1.5 कप पाणी वापरलेलं आहे आणि थोडंसं पाणी शिल्लक ठेवणार आहे. नंतर ज्यावेळेस आपण याला फोडणी देणार आहोत त्यावेळेस मी ते पाणी वापरणार आहे. तर चला आता आपण याला पटकन फोडणी देऊयात. तर बघा असं टेक्स्चर याचं आलेलं आहे. आता पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये पाव चमचा हिंग घातलं आणि आपण जी मिरची बारीक करून घेतली होती त्याची इथे खमंग फोडणी करून घ्यायची आहे. बघा आता इथे हिरवी मिरची तेलामध्ये टाकल्यामुळे त्याचा ठसका उठण्याची शक्यता असते, म्हणून गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. हळदीमुळे पाटोड्यांना कलर खूप छान येतो म्हणून मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. तर आता आपण जे बॅटर बनवलेलं होतं ते टाकायचं. गॅसची फ्लेम मी कंटिन्यू स्लो ठेवलेली आहे आणि थोडंसं पाणी साईडला उरवून ठेवलं होतं ते इथे बाउलमध्ये टाकलं आणि सगळं बेसन पीठ इथे काढून घेतलेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं. एक चिमूटभर इथे ओवा टाकलेला आहे. आता या पाटोड्या मी भाजीत टाकणार आहे म्हणून मी ओवा कमी टाकला, तुम्हाला आवडत असेल तर जास्त घातला तरी चालेल. अर्धा चमचा तीळ घालून घेतले. आता हे सगळं आपल्याला लो फ्लेमवरती मिक्स करायचं आहे. मी याच विस्करने याला मिक्स करून घेतलं. पॅनला अजिबात खाली बॅटर चिपकवू द्यायचं नाही, कंटिन्यू याला मिक्स करायचं. तुम्हाला उलटण्याने जमत असेल तर त्याच्याने केलं तरी चालेल. बघा आपण ज्यावेळेस फोडणी दिली त्यावेळेस तुम्ही त्या फोडणीमध्ये 2-3 चमचे पाणी घालून नंतर बेसन पीठचं बॅटर घातलं तरी चालेल. तसं जर केलं तर जे आपण मिश्रण टाकलेलं आहे ते अजिबात पॅनला चिपकणार नाही. ज्यांना पाटोडी हाटता येते त्यांना नाही, मात्र ज्यांना हाटता येत नाही त्यांच्यासाठी सांगते, ज्यावेळेस तुम्ही मिरचीला फोडणी देणार त्यावेळेस त्याच्यामध्ये 2 चमचे पाणी घाला आणि नंतर आपण जे बेसन पीठ मिक्स केलं होतं ते टाकून घ्यायचं. आता इथे 5-6 मिनटं याला कंटिन्यू मिक्स करायचं आहे. बेसन पीठ एकजीव व्हायला लागलं नंतर मी इथे उलटण्याने याला चांगलं मिक्स करून घेतलं. 5-6 मिनिटांनंतर सगळीकडे बेसन पीठ स्प्रेड करायचं आणि आपण याला झाकून ठेवणार आहोत. खूप जर पातळ पॅन असेल तर बघा अर्धाच मिनटं झाकून ठेवलं तरी चालेल, नाहीतर हे बॅटर खाली लागण्याची शक्यता असते. आता इथे तुम्हाला गाठी दिसत असतील तर त्या गाठी नाही, जे आपण पाटवडी बनवतो किंवा थापीव वडी बनवतो त्याचं टेक्स्चर याप्रमाणेच असतं, तर इथे अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आता मी लो फ्लेमवरती 1 मिनटं झाकून ठेवलं आणि गॅसची फ्लेम बंद करून 1 मिनिटांनी याचं झाकण काढणार आहे.
तोपर्यंत इथे ट्रेला तेल लावून घेतलं. तर आमच्या लहानपणी आमची आई या फोडणीमध्ये पाणी टाकायची आणि सुक्कं बेसन पीठ टाकून लाटण्याने त्याला हटायची. तर बऱ्याच जणांना तसं जमत नाही, तर त्यांनी या पद्धतीने पाटवडी थापून घेतली तरी चालेल. आता ट्रेमध्ये मी हे सगळं मिश्रण टाकलं आणि गरम आहे तोपर्यंतच स्प्रेड करायचं. मी स्पॅच्युलाने स्प्रेड केलं, तुम्ही वाटीला तेल लावून घेऊ शकता किंवा तांब्या घेऊ शकता. आता थोडेसे वरती तीळ टाकणार आहे, आवडत असले तर टाकले तर चालतील, नसेल आवडत तर नाही टाकले तरी चालतील. तर बघा मी इथे जाड पाटवडी करून घेतलेली आहे आणि पाणी थोडंसं कमी वापरलेलं आहे, कारण मला लगेच ही पाटवडी वापरायची आहे किंवा लगेच मी ती काढणार आहे. तुमच्याकडे वेळ असेल आणि तुम्हाला जर पातळ पाटवडी आवडत असेल किंवा थापीव वडी आवडत असेल तर तुम्ही इथे आणखीन पाव कप पाणी टाकायचं, म्हणजे थोडंसं बॅटर सैलसर होईल आणि एकदम पातळ अशी पाटवडी तयार होईल. तर मी गरम आहे त्याच वेळेस याला कट करून घेतलं, कारण मला आता लगेच याची भाजी बनवायची आहे. तर बघा ज्यावेळेस बेसन पीठ शिजतं त्यावेळेस ते जाड असू द्या किंवा पातळ असू द्या, ते खूप छान लागतं. तर मुलांना इथे जाड आवडतात म्हणून मी जाड पाटवड्या केलेल्या आहेत. तुम्हाला पातळ आवडत असतील तर तुम्ही पातळ करून घेतल्या तरी चालतील. आता आपल्याला हव्या त्या शेपमध्ये कट करायच्या. मी छोटे छोटे चौकोन इथे बनवून घेतलेले आहेत. आता साईडचं इथे पीठ काढून घेते. तर बघा इतपत जाड मी वड्या बनवलेल्या आहेत. तर पाटवड्या बनवल्या आणि मुलांनी खायला मागितल्या नाही असं होत नाही, तर मुलं वाट बघत होते, तर त्यांना हा साईडचा भाग काढून दिलेला आहे. आणि बघा किती सुंदर आपली पाटवडी सेट झालेली आहे. अजिबात 10-15 मिनटं थांबण्याची गरज नाही. ज्यावेळेस आपण थोडंसं घट्ट मिश्रण करतो त्यावेळेस लगेच पाटवडी सेट होते. खालून थोडीशी गरम आहे, फक्त पातळ आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये आवर्जून आणखीन पाव कप पाणी घाला. तर परफेक्ट बॅटर इथे शिजलेलं आहे. फक्त मी 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 1.5 कप त्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता बेसनच्या क्वालिटीनुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त होईल, मात्र ज्या कपाने बेसन पीठ घेतो त्याच कपाने पाणी घ्यायचं. तर बघा एकदम बर्फीप्रमाणे आपल्या थापी वडीला टेक्स्चर आलेला आहे आणि कलर पण बघा किती सुंदर आलेला आहे. अजिबात हळदीचा उग्रपणा याच्यामध्ये लागत नाही. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडीशी हळद कमी करू शकता. तर चला आता मी पटापट या वड्या काढून घेतलेल्या आहेत. यांना थंड करायचं आणि लगेच आपण इथे भाजी बनवून घेणार आहोत. तर सगळ्या या वड्या मी आता ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. हिवाळ्यामध्ये कंटिन्यू काही ना काही खाण्याची इच्छा होत असते, तर अशा वड्या फक्त खाण्यासाठी सुद्धा बनवू शकता किंवा भाजीसाठी बनवू शकता. तर आमच्या इथे ज्यावेळेस याची भाजी बनते त्यावेळेस भाजीमध्ये तर त्या जातात, तसंच जेवताना त्या तोंडी लावण्यासाठी सुद्धा असतात. तर चला सगळ्या वड्या काढून घेतलेल्या आहेत आणि बघा एकदम जबरदस्त आपली पाटवडी तयार झालेली आहे. तर आमच्या लहानपणापासून आम्ही यांना पाटवड्यांची आमटीच म्हणतो आणि पाटवड्याच म्हणतो. काही जण याला थापीव वडी म्हणतात किंवा पाटवडीसुद्धा म्हणतात. तर बघा असं टेक्स्चर या वड्यांचं आलेलं आहे. आता थोड्याशा थंड होतात तोपर्यंत आपण भाजीची तयारी करूयात. एकदम जबरदस्त टेस्ट या वड्यांना लागते. मी याच्यामध्ये ओवा थोडासा कमी घातला कारण मला भाजी बनवायची आहे. आवडत असेल तर जास्त घातला तरी चालेल. आता आपण भाजीसाठी वाटण बनवून घेऊयात. तर लोखंडी तवा आहे, घासला की तो थोडासा लाल पडतो म्हणून तेल लावून घ्यायचं. बघा अजिबात तेल लावल्यानंतर त्याचं काळं निघालं नाही.
आता काळ्या मसाल्याच्या भाजीसाठी नेहमी करतो त्या पद्धतीने मी एक मोठा कांदा थोडा जाडसर कापून घेतला. आता इथे गॅसची फ्लेम हाय आहे आणि हा कांदा आपल्याला काळा करायचा आहे. बघा कंटिन्यू मिक्स करायचं. थोडासा लालसर झाला की याच्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहे. अर्धा चमचा तेल टाकलं आणि इथे थोडंसं खोबरं घालणार आहे. तर जवळपास पाव वाटी खोबरं आहे. तर खोबरं बारीक कापून घ्यायचं अशा पद्धतीने, नाहीतर मिक्सरमध्ये दळताना खोबरं अखंड राहतं, बारीक होत नाही. नाहीतर खोबरं किसून वापरलं तरी चालेल. आता खोबरंसुद्धा चांगलं लाल होईपर्यंत परतवून घ्यायचं. गॅसची फ्लेम कंटिन्यू हाय ठेवलेली आहे. आता कांदा आणि खोबरं लाल झालं की लगेच तुम्ही दळून घेऊ शकता. आता मी गॅसची फ्लेम बंद केली आणि आता इथेच याच्यामध्ये थोडंसं तीळ जे आपण उरवले होते ते तीळ इथे घालणार आहे. फक्त अर्धा चमचा तीळ घातलेले आहेत आणि तीळ थोडेसे तडतडू द्यायचे. याच्यामध्ये 5-6 लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रक घातलेला आहे. तर अद्रक आणि लसूण आपल्याला काही भाजायचं नाही, फक्त इथे मी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही दळताना घातलं तरी चालेल. तवा गरम आहे त्याच्यामुळे तीळ लगेच तडतडतात. तीळ गरम पॅन असल्यामुळे लगेच भाजून होतात. तर आता गरमागरमच हे वाटण आपण दळून घेणार आहोत. तर इथे याच्यामध्ये थोडंसं मी टोमॅटो घालणार आहे, त्याच्यामुळे बघा भाजीला टेस्ट खूप छान येते. खूप नाही, थोडंसंच टोमॅटो बारीक करून घालायचं आणि थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या घातलेल्या आहेत. टोमॅटो आणि कोथिंबीर जास्त घातली तर आपण जे काळं वाटण बनवलेलं आहे त्याचा लाल कलर होईल, म्हणून जास्त घालायचं नाही. आणि या पद्धतीने मी इथे पेस्ट बनवून घेतलेली आहे. असं वाटण बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि ज्यावेळेस तुम्हाला भाजी करायची आहे किंवा काळ्या मसाल्याची भाजी करायची आहे त्यावेळेस तुम्ही ते वापरू शकता.
मी आठवडाभरच्या भाज्यांसाठी असं वाटण बनवून तळून त्याला फ्रीजमध्ये ठेवत असते, म्हणजे आपल्याला भाज्या करताना वेळ लागत नाही.
तर इथे कढईमध्ये मी 5-6 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळं वाटण घातलं. मी नेहमी आठवड्याभरासाठी असं वाटण बनवून ठेवते आणि या पद्धतीने त्याला तेलामध्ये तळून फ्रीजमध्ये ठेवते आणि ज्यावेळेस मला भाजी बनवायची आहे त्यावेळेस मी त्याला वापरत असते.
तर चला आता इथे पॅनमध्ये 4-5 चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळं वाटण टाकलेलं आहे. तर 6-7 लोकांना पुरेल एवढी भाजी आपण बनवत आहोत.
तर बघा 2 मिनिटांमध्येच इथे वाटणला तेल सुटण्यास सुरुवात झालेली आहे, कारण कांदा आणि खोबरं आपण भाजून घेतलेलं होतं.
तर 2-3 मिनिटांमध्येच या वाटणला बघा तेल सुटण्यास सुरुवात झालेली आहे, कारण आपण कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं होतं.
गॅसची फ्लेम मिडियम आहे. मीडियम फ्लेमवरती 2-3 मिनटं मी या वाटणला परतवून घेतलं. आता लगेच याच्यामध्ये मसाले घालणार आहे. तर अर्धा चमचा काळा मसाला, अर्धा चमचा धना पावडर आणि पाव चमचा हळद घातलेला आहे. आता फक्त 2 मिनटं हे मसालेसुद्धा मिक्स करून घ्यायचे. काळा मसाल्यामध्ये तेलाच्या गाठी असतात त्या चांगल्या मोडून घ्यायच्या. या वाटणमध्ये मसाले टाकल्या टाकल्याच एक मसाल्याच्या भाज्यांचा सुवास दरवळायला सुरुवात होते. आता 2 मिनटं हे मसालेसुद्धा भाजल्यानंतर याच्यामध्ये आता टाकणार आहे सगळ्यात टेस्टी ते म्हणजे किचन किंगचा मसाला. तर तो किचन किंगचा मसाला मी घरीच बनवलेला आहे, विकतचा नाही. अर्धा चमचा किचन किंगचा मसाला टाकायचा आणि हा मसाला टाकल्या टाकल्यास तुम्हाला समजेल घरभर या भाजीचा वास पसरण्यास सुरुवात होते. किचन किंगच्या मसाल्याला खूप छान टेस्ट असते आणि तसाच वाससुद्धा खूप छान येतो, त्याच्यामुळे जवळपास सगळ्याच भाज्यांमध्ये हा मसाला मी वापरत असते. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं. टोटल मी याच्यामध्ये 2.25 कप पाणी घातलेलं आहे. सुरुवातीला थोडंसं पाणी घालायचं आणि बघा आता हे मिश्रण किंवा हा मसाला आपल्याला वाफवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला तेल सुटेल. गॅसची फ्लेम लो केली आणि 2 मिनटं झाकण ठेवलं. बघा लगेच सगळ्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे आणि इथे तुम्हाला बघूनच समजत असेल, फक्त तेलच नाही सुटलं तर पूर्ण घरभर याचा वाससुद्धा पसरलेला आहे. आणि या पद्धतीने जर आपण मसाला वाफवला किंवा त्याला वाफ दिली तर भाजीची टेस्टसुद्धा खूप छान लागते. आता बाकीचं पाणी टाकून घेणार आहे आणि आपल्याला जितकी पातळ किंवा घट्ट भाजी आवडते त्यानुसार इथे पाणी घालायचं. तर मी इथे चेक केलं आणि पूर्ण 2.25 कप मी इथे पाणी घातलेलं आहे. तर बऱ्याच भाज्या बघा थंड झाल्यानंतर त्या घट्ट होतात, कारण आपण त्याच्यामध्ये भाज्या घट्ट होण्यासाठी बेसन पीठ मिक्स करून टाकलेलं असतं किंवा बाजरीचं पीठ भाजून टाकलेलं असतं. मात्र इथे आपण तसं काहीच केलं नाही, त्याच्यामुळे थंड झाल्यानंतर सुद्धा ही भाजी खूप घट्ट होत नाही आहे, त्याच टेक्स्चरमध्ये ती राहते. त्याच्यामुळे इथे पाण्याचं प्रमाण सुरुवातीलाच बरोबर टाकायचं. आता इथे चवीनुसार मीठ टाकलं आणि मीडियम फ्लेमवरती 3-4 मिनटं याला उकळी काढून घ्यायची आहे. भाजी चांगली खळाखळा उकळायला लागली की आपल्याला हव्या तितक्या पाटोड्या याच्यामध्ये टाकायच्या आहेत. तर बघा मस्त जाड्या जाड्या पाटोड्या याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. अशा पाटोड्या भातावरती घेऊन खायला मुलांना खूप आवडतात, म्हणून आम्ही जाड जाड पाटोड्या बनवत असतो. तर तुम्हाला जाड पातळ कशा आवडतात, जितक्या आवडतात तितक्या याच्यामध्ये घालायच्या. आता गॅसची फ्लेम लो करून फक्त 3 मिनटं किंवा 4 मिनटं याला लो फ्लेमवरती एक तवंग येईपर्यंत उकळ काढून घ्यायची आहे, कारण पाटोड्या शिजलेल्या आहेत त्याच्यामुळे जास्त शिजवण्याची गरज नाही. 4 मिनटं मी स्लो फ्लेमवरती या भाजीला उकळी काढून घेतली, कोथिंबीर टाकली आणि गॅसची फ्लेम बंद केली. आता 2 मिनटानंतर लगेच जेवायला घेणार आहोत. तर चला गरमागरम भाजी तयार आहे. तर भाजी बघा किती सुंदर झालेली आहे. फक्त मी झाकून 2 मिनटं ठेवली तर तवंग बघा किती छान आलेला आहे. तर अशी भाजी हिवाळ्याच्या दिवसामध्ये जर मिळाली तर मग बघायलाच नको. मात्र याच्याबरोबर फक्त बाजरीची भाकरी हवी. तर आता माझ्याजवळ बाजरीचं पीठ नव्हतं म्हणून मी चपात्या करून घेतलेल्या आहेत. तर बघा किती सुंदर आपली पाटोड्यांची भाजी तयार झालेली आहे. असा मसाला बनवून तुम्ही पाटोड्यांची, डबुकड्यांची किंवा आणखीन मटकी, चवळी या पद्धतीच्या भाज्या बनवू शकतात. बरेच जणांना असं वाटण माहीत असेल, काही जणांना माहीत नसेल तर नक्की ट्राय करून बघा. तर भाजी आहे, गरमागरम वाफळलेला भात आहे, त्याच्याबरोबर मस्त मऊसूत चपाती आहे. मटणाच्या भाजीप्रमाणेच टेस्ट या भाजीला येते आणि या भाजीवर जर लिंबू पिळून खाल्ला तर बघायलाच नको. लिंबू आणि कांद्याबरोबर या भाजीची टेस्ट खरंच डबल होते. अशी आवडत असेल तर अशी खाऊ शकता किंवा याच्याबरोबर पाटवड्या आवडत असतील तर पाटवड्यासुद्धा खाऊ शकता. तर बघा किती सुंदर आपल्या पाटवड्या आणि पाटवड्यांची आमटी तयार झालेली आहे. सगळ्या टिप्स मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. फक्त मी थोड्याशा जाड पाटवड्या बनवून घेतल्या कारण मला त्यांना लगेच सुकवायचं होतं. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.